नमस्कार मित्र हो, आज आपण जाणून घेणार आहोत बिबा या झाडाविषयी. मी बिब्याच्या झाडाखाली आहे. या झाडाला प्रचंड अशी बिब्याची फुलं आणि बिबे हे लदडलेले आहे. अगदी तुम्ही पाहू शकता ग्रीन असे जे आहे म्हणजे पूर्ण पोचलेले नाही, ते तयार झालेले नाही आणखीन. तर असे हे बिबे इथे एक तयार झालेलं जवळच तुम्ही पाहू शकता की बिबा आहे, पिवळ्या रंगाचं फूल आहे आणि त्या फुलाच्या मध्ये बी हे बाहेर आलेले. जनरली आपण काय पाहतो की बी हे आतमध्ये असतं, मात्र म्हणजे कोणत्याही फळाचं बी काय असतं की आतमध्ये असतं, त्या फळाच्या आतमध्ये. पण इथे बिब्याचं झाड असं आहे की ज्याचं बी जे आहे हे आपल्याला काय बाहेर दिसतं, फुलाच्या बाहेर. पिवळ्या रंगाचं जे काही फूल आहे त्याच्या बाहेर हे बिब्याचं बिबे, काळ्या रंगाचे बिबे आलेले दिसतात. काळ्या रंगाचे हे जे बिबे आहे या बिब्यामध्ये तेल असतं पहा. आणि हे जे तेल आहे म्हणजे जुन्या काळात काय करायचं की या काळ्या बिब्याला दाभणाने एक छिद्र पाडलं जायचं आणि मग जेव्हा वरणाची डाळ म्हणजे आपलं तुरीची डाळ जेव्हा शिजवायला टाकल्या जायची, वरण जेव्हा शिजवायला टाकलं जायचं तेव्हा ते दाभणानं हा बिबा फोडून त्या डाळीमध्ये शिजवल्या जायचा. म्हणजे पोटाचे विकार आजार होत नाही अशी जी आहे एकूण या बिब्याची काय म्हणू आपण एक हेल्दी असं ते आहे. पण हे जे त्यातलं असणारं जे ऑइल आहे, बिब्याचं ऑइल, हे अतिशय घातक आहे. ते थोडंसं आपल्या शरीराला जरी लागलं तरी आपलं शरीर जे आहे हे सडायला जे आहे सुरुवात होते किंवा घाण व्हायला सुरुवात होते. म्हणजे अतिशय काळजीपूर्वक जे आहे हे बिब्याचं तेल जे आहे शिजवताना भाजीमध्ये, म्हणजे भाजीमध्ये म्हणजे म्हणण्यापेक्षा फक्त तुरीच्या वरणामध्ये शिजवलं जातं. आणि त्याच्या आतमध्ये ह्या काळ्या बियाच्या आतमध्ये गोडंबी असते, ती अतिशय पौष्टिक असते. हिवाळ्यामध्ये जे डिंकाचे लाडू केले जातात त्याच्यामध्ये ही गोडंबी जी आहे ही टाकली जाते. आणि जे फुलं आहे पिवळ्या रंगाचे, हे आपण बघतो की संक्रांतीला महिला जे वाण देतात त्या वाणामध्ये या बिब्याच्या फुलाला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. मी जिथे उभी आहे या झाडाला प्रचंड अशी बिबे तुम्ही पाहू शकता लदडलेले, जसे ते पूर्ण असे तयार झालेले नाही आणखीन. आणि काही जे आहे उंच जर शेंड्यामध्ये बघितलं तर काही म्हणजे मोठ्या प्रमाणात तयार झालेले आहेत ते बिबे, मात्र ते अतिशय उंचावर आहे, खाली ती तयार झालेली नाही. अतिशय दुर्मिळ असं हे झाड आहे. असं म्हटलं जातं की हे झाड भारतीय आहे, मात्र ऑस्ट्रेलियामध्ये देखील जे आहे हे बिब्याचं झाड दिसून येतं की तिथे पण मोठ्या प्रमाणामध्ये हे झाड आहे. पानं या झाडाची तुम्ही पाहताय की समोरून गोलाकार असणारी ही पानं आहे आणि बऱ्यापैकी मजबूत मोठं असणारं हे झाड असतं. Thank you मित्रांनो.